सभासदांचा विश्वास हेच दत्तराज पतसंस्थेस मिळालेलं बळ. चेअरमन हर्षद पुजारी. कोल्हापूर व सांगली जिल्हा कार्यक्षेत्रास मंजुरी, बारा टक्के डिव्हिडंड जाहीर. अठ्ठावीसवा वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न. सर्व विषयास एकमताने मिळाली मंजुरी. दत्तराज पतसंस्थेचे संस्थापक चेअरमन माझे वडील स्वर्गीय अशोक पुजारी गुरुजी यांच्या आकस्मिक निधनामुळे आमच्या कुटुंबियांबरोबरच दत्तराज पतसंस्थेवर मोठा आघात झाला. सभासदांनी मात्र मला धीर देत चेअरमन पदाची संधी दिली. तालुक्यात नांदणी व जयसिंगपूर येथे लवकरच शाखा सुरू करण्यात येणार आहे. पतसंस्थेस कोल्हापूर व सांगली जिल्हा कार्यक्षेत्रास सहकार खात्याने मंजुरी दिली आहे. चालू वर्षी सभासदांना बारा टक्के डिव्हिडंड देत असल्याचं मत दत्तराज पतसंस्था नृसिंहवाडी चेअरमन हर्षद पुजारी यांनी आपल्या प्रास्ताविकात सांगितलं. सभेचे अध्यक्ष म्हणून नृसिंहवाडीचे सतीश खोंबारे व प्रमुख पाहुणे म्हणून माजी प्राचार्य गुंडो पुजारी सर यांनी स्थान भूषवलं. त्यानंतर सभेचे एक ते पाच विषयाचे वाचन संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शशिकांत कोटणीकर व विषय सहा ते नऊ याचे वाचन संस्थेचे सिनियर ऑफिसर मृणालिनी गुळवणी आणि विषय दहा व अकराचे वाचन अवंती पुजारी यांनी केलं. संस्थेने दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षात ठेवी सदुसष्ट कोटी एकोणऐंशी लाख संकलन व पन्नास कोटी पंचावन्न लाख इतकी कर्ज वितरण केलं आहे. संस्थेचा ऑडिट वर्ग नेहमीप्रमाणे अ असा राहिला आहे आणि संस्थेने या आर्थिक वर्षात एकूण व्यवसाय एकशे वीस कोटी इतक्या भरघोस व्यवसायाकडे वाटचाल केलेली आहे. या सर्व ताळेबंदावर संस्थेने संचालक मंडळाची मंजुरी घेऊन बारा टक्के लाभांश डिव्हिडंड जाहीर केला आहे. या सर्व विषयांना सर्व सभासदांनी भरभरून दाद देऊन एकमताने मंजुरी दिली. सदर सभेमध्ये सर्व शाखांना विविध पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं आहे आणि सर्व डेव्हलपमेंट ऑफिसर यांचा प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यानंतर पाहुण्यांनी तसेच अध्यक्षांनी आपले मनोगत व्यक्त करून संस्थेचे सभासद अनंत पुजारी, मीरा पुजारी, पी आर जमखंडीकर, अभिजित जगदाळे, संदीप वाडीकर व महाराष्ट्र राज्य पतसंस्था कर्मचारी संघटनाचे उपाध्यक्ष रमेशकुमार मिठारे यांनी मनोगत व्यक्त केलं व संस्थेच्याबद्दल गौरवोद्गार काढून संस्थेला भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या सभेप्रसंगी संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन तसेच सर्व संचालक आणि सर्व शाखांचे सल्लागार मंडळी, संस्थेचे सर्व सेवक वर्ग आणि मोठ्या प्रमाणात सभासद वर्ग यांनी हजेरी लावली. सदर सभेचे आभार संस्थेच्या संचालिका स्मिता मुडशिंगे यांनी मानले. सभेचे सूत्रसंचालन शेखर विभूते सर यांनी केलं. सदरची सभा हॉटेल मंगलम येथे पार पडली. नृसिंहवाडीहून बसवक्रांती न्यूजकरता शीतल कुडचे.